द्यावं लागलं नाही. आणि यातलं महत्वाचे जे शेवटचे एक दोन मुद्दे ते हेच आहे की मराठ्यांची राजवट ही हिंदूंची राजवट होती. शिवाजी महाराजांची जी मुद्रा आहे की हे मला राज्य म्हणजे दिल्ली सुद्धा उदाहरणार्थ जिंकायचे कशासाठी, तर लोककल्याणकारी राज्य करण्यासाठी मला माझं राज्य प्रस्थापित करायचं आहे. तर खरोखरीच ही राजवट ही हिंदूंची असल्यामुळे अशा प्रकारचे अन्याय अत्याचार इथल्या प्रजेवर कधी झाले नाही. भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा बहुतांश संस्थानिक हिंदू होते. याचं कारणच आहे की हे राज्य ब्रिटिशांनी मुघलांकडनं किंवा मुसलमानांकडनं नाही तर हिंदूंकडनं घेतलं होतं. आणि म्हणून जवळपास 562 संस्थानिकातले 500 संस्थानिक हे भारत स्वतंत्र झाला तेव्हा हिंदू होते. आणि म्हणून 18व्या शतकातली एक अडचण मात्र आपल्याला लक्षात येते की आम्हाला राजकीय विजय जरी मिळाला तरी त्या राजकीय विजयाचं आम्ही सांस्कृतिक विजयात परिवर्तन करू शकलो नाही. हा आमचा दोष आहे एका अर्थाने. आम्हाला जेव्हा जिंकण्यात आलं तेव्हा आमच्या हजारो लक्षावधी नागरिकांना इस्लाम किंवा ख्रिश्चन करण्यात आलं. जगभर त्यांनी सगळीकडे तेच केलंय. आम्हाला आमचा राजकीय विजय मिळाल्यानंतर आम्हाला का नाही पुन्हा परावर्तन करून आमच्या बांधवांना आमच्या धर्मात घेता आलं? आमच्याच रूढी परंपरांमध्ये आम्ही जखडलो, अडकलो, आमच्यावरच आम्ही अशी विचित्र बंधनं घालून घेतली. आणि म्हणून राजकीय विजय मिळाल्यानंतर तिथे सांस्कृतिक अस्तित्व निर्माण करणं, प्रभाव निर्माण करणं, सांस्कृतिक सुद्धा विजय निर्माण करणं, मिळवणं हे गरजेचं होतं, आवश्यक होतं. पण त्यामध्ये आम्ही कमी पडलो. आजही मला वाटतं अशी स्थिती आहे, राजकीय विजय मिळाला म्हणजे आपल्याला सगळं मिळालं असं वाटतं, पण सांस्कृतिक दृष्ट्या जर विचार करायचा झालो तर आपण खूप मागे होतो या सगळ्या विषयांमध्ये.
संध्याकाळी 8 वाजता फोन करा.
आणि म्हणून या सगळ्याचा विचार करण्याची गरज आहे.
फोन करा.
इंग्रजांच्या काळामध्ये अनेक इतिहासकारांनी मोठं योगदान दिलं म्हणून हा इतिहास पुन्हा प्रकाशात उजेडात येऊ शकला. आमची प्राचीन ओळख पुसण्याचा प्रयत्न इंग्रजांनी केला, परंतु या इतिहासकारांनी आम्हाला आमचा मूळ इतिहास जो आहे तो पुन्हा माहिती करून दिला. त्यासाठी जर कोणाची एकाची ओळख जर आपल्याला मिळाली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची. आणि म्हणून हा इतिहास पुसण्याचा इंग्रजांनी जरी प्रयत्न केला तरी प्रयत्न केला आणि अजून एक गोष्ट केली, ते म्हणजे मराठा साम्राज्याच्या ज्या उपलब्धी आहेत त्या डावलल्या गेल्या, त्या इतिहासात पुढे आणल्याच गेल्या नाही. दुर्दैवाने स्वातंत्र्यानंतरही हेच धोरण चालू राहिल्यामुळे अजूनही मराठा साम्राज्याच्या उपलब्धींची नोंद घेण्यात येत नाही किंवा त्यांचा प्रचार प्रसार हा पुरेसा होत नाही. आपल्याला वाटलं होतं की इस्लामी सत्ता आम्ही नष्ट केल्या की आमच्याकडच्या सगळ्या समस्या संपतील, परंतु तसं झालं नाही. इस्लामी सत्तांना आम्ही संपुष्टात आणलं, परंतु इंग्रज प्रबळ झाले. या प्रबळ झालेल्या इंग्रजांनी या त्यांच्या काळामध्ये विभाजनवादी शक्तींना प्रोत्साहन दिलं, त्यातून या विभाजनवादी शक्ती प्रबळ झाल्या आणि या शक्ती प्रबळ झालेल्या विभाजनवादी शक्तींनीच आमच्या देशाचं फाळणी केली.
आणि म्हणून आजही या कोण विभाजनवादी शक्ती आहे ते शेवटचं आहे माझं, त्याची माहिती करून घेण्याची गरज आहे. आजही होणारे नवीन नवीन प्रकारचे अन्याय अत्याचार यांची माहिती करून घेण्याची हिंदू समाजाला गरज आहे. आणि त्याच्यामध्ये हे दिसत आहे, लँड जिहाद आहे, लव जिहाद आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सायबर अटॅक आहेत, बोट जिहाद आता अलीकडच्या काळात नवीन सुरू झाला आहे, डीप स्टेट ही कन्सेप्ट एकदा सगळ्यांनी काही माहिती करून घ्या. इस्लाम आहे, डावे आहेत, चर्च आहेत, याचबरोबर अन्य देश पण आहेत. या सगळ्यांना या देशामध्ये हिंदुत्वाच्या विचारांनी चालणारं, स्वतंत्रपणे स्वतःच्या देशहिताचा विचार करणारं सरकार जे आहे ते या सगळ्यांना नको आहे. आणि या सगळ्यासाठी ते प्रसंगी एकमेकाचे वैचारिक विरोधक असूनही तुमच्या विरोधात मात्र हातमिळवणी करायला तयार आहे. ते या स्थितीची जाणीव सगळ्यांना करून देणं, हिंदू समाजाला याची जाणीव करून देणं याची गरज आहे. या अशा प्रकारच्या युद्ध मोहिमा ज्या आहेत, या सगळ्या युद्ध मोहिमा आणि त्यातल्या जिंकलेल्या भूप्रदेशांची सगळी माहिती यादी एवढी मोठ्या प्रमाणात माझ्याकडे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर भारतात सगळी आहे मोठ्या प्रमाणात. ती मी आपल्या सगळ्यांना कमीत कमी वेळामध्ये थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. विषय थोडासा लांबला असेल कदाचित, 2-4 मिनिटं माझ्याकडे 3 मिनिटं जास्त झाले, परंतु राजकीय विजय परिस्थिती आणि सांस्कृतिक त्याचं नेमकं पुढे काय झालं या सगळ्याची माहिती मी कमीत कमी वेळामध्ये आपल्या सगळ्यांना द्यायचा प्रयत्न केला. धन्यवाद.
दोघांना कसं समजून घ्यायचं, शाहू महाराजांना आणि ताराराणींना?
एक म्हणजे असा काही प्रसंग नाही ताराराणींनी औरंगजेबाच्या छावणीत जाऊन कोणाला मारलं वगैरे. संताजी घोरपडेंनी हल्ला केला होता 1689 साली औरंगजेबाच्या छावणीवर आणि त्याचा कळस त्यांनी कापून आणला. तो पण इतिहास वेगळा आहे, म्हणजे त्याची हे मी सांगेन, परंतु ताराराणी असं काही केलेलं नाही. एक दुसरं गोष्ट अशी झाली की ताराराणी शाहूराजे संघर्ष सुरू झाल्यावर शाहूराजेंनी वर्चस्व प्रस्थापित केलं, ठीक आहे. ताराराणी कोल्हापूरला गेले. ताराराणींबरोबर तिथे त्यांची सवत पण होती, म्हणजे दुसरी जी हे होती ती तिचा मुलगा पण होता, त्यांच्याशी पण तिथे ताराराणींचा संघर्ष झाला, कारण ताराराणींनी त्यांच्यावर वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. तिथे एक दिवस त्यांनी ताराराणींना पण अटक केली या दोघांनी, एक कुटुंबात सॉरी तुरुंगात असताना त्यांचे रामचंद्रपंत अमात्यांशी त्यांचे संबंध झाले तिथे प्रस्थापित, असं तिथला एक कारण, ठीक आहे. त्यामुळे मधल्या काळात ताराराणी परत फार काही सक्रिय राहिले नाही, कारण शाहू महाराज 1749 पर्यंत होते तोपर्यंत ताराराणींचं काही हे राहिलं नाही. आणि मुळात त्यांना जो त्या वारणेच्या तहानुसार दक्षिणेकडच्या भागाचा चौथाई सरदेशमुखी वसूल करायला सांगितली होती, तीही काही तिकडच्या कोल्हापूरच्या संस्थानाला राज्याला करता आली नाही, त्यामुळे ते तसे निष्प्रभ राहिले पूर्ण 1749 पर्यंत जवळपास. 1749ला शाहू महाराजांचं निधन झाल्यावर ताराराणींनी पुन्हा उचल खाल्ली.
शाहू राजांना मुलगा नव्हता, म्हणून त्यांनी ज्याला दत्तक घ्यायचं ठरवलं होतं, तर त्या संदर्भात काही वादविवाद पुन्हा सुरू झाले. तेव्हा ताराराणींनी सांगितलं की माझाच नातू आहे, तर त्याला घ्या तुम्ही. तर शाहू महाराज म्हणले बरं ठीक आहे, तुमच्या नातवाला घेतो. म्हणून तो रामराजा आला. गंमत अशी झाली की रामराजा शाहू महाराजांच्या निधनानंतर शाहूंच्या पत्नींनी दत्तक घेतला आणि त्या रामराजाला मराठा राज्याचा वारस असं केलं. आता ठीक आहे, आपला आणि कोल्हापूरचा चाललेला संघर्षही कमी होईल वगैरे असे काही त्यातले हेतू असतील त्यावेळेला. प्रत्यक्षात इकडे सगळं चाललंय पेशव्यांच्या मार्फतच सगळ्या युद्धमोहिमा, तर सगळे शाहू महाराजांनी काही नंतर केलेलीच नाही युद्धमोहीम, ते पेशव्यांनीच तिकडे केल्या सगळ्या. पेशव्यांची संमती होती, बरं ठीक आहे, तुमच्या घराण्यामध्ये जे आहे, तुमच्याच घराण्याच्या नेतृत्वाखाली आमचा सगळा राज्यकारभार चालू आहे, तुमच्या घराण्यात जे ठरते त्याला आमची मान्यता आहे. अशा पद्धतीने पेशव्यांची त्यावेळेला, म्हणजे नानासाहेब पेशवे होते त्यावेळेला, त्यांची मान्यता होती. पण ताराराणींनी काय केलं, ते रामराजालाही त्रास द्यायला सुरुवात केली. आणि रामराजा हा मी जरी सांगितलं होतं माझा नातू आहे, तरी तो खरा माझा नातूच नाही असं डिक्लेअर केलं. या सगळ्यामुळे मराठा साम्राज्यात एवढा गोंधळ सुरू झाला. शेवटी मला वाटतं सदाशिवराव भाऊ आणि कोणाचं तरी लग्न होतं पुण्यात, त्या लग्नासाठी सगळ्यांना निमंत्रण दिलं. ताराराणी पण आल्या त्या निमंत्रणावर, पण प्रत्यक्षात त्या लग्नाला हजर न राहता सिंहगडावर गेल्या. मग रामराजे मात्र आले होते त्या लग्नाला. मग त्याच्यात पुढे रामराजे आणि पेशवे एका बाजूला आणि ताराराणी एका बाजूला असा पुन्हा संघर्ष झाला. त्याच्यामध्ये पेशव्यांनी, नानासाहेब पेशव्यांनी खूप सामंजस्याची अगदी व्यवस्थित भूमिका घेऊन समजून सांगून, तरी थोडं लढा काही झाले युद्धप्रसंग, तेही कमीत कमी सीमेत ठेवून एक चांगला तह घडवून आणला आणि ताराराणींना शांत केलं पुष्कळसं. परंतु त्यानंतर पुन्हा प्रबळ होऊन ताराराणींनी रामराजाला पुन्हा अटक केली. अशा पद्धतीचा ताराराणींचा पुढचा कारभार सगळा राहिल्यामुळे ते जे 1700 ते 1707 वाल्या ताराराणी होत्या त्या सगळ्याच्या फार विपरीत हे सगळं पुढचं वर्तन त्यांच्याकडनं होत गेलं. आणि त्यामुळं आपण म्हणजे किती जायचं कोणत्या इतिहासात, तर आपण जो योग्य इतिहास, चांगला इतिहास आहे, त्यातला जो कर्तृत्वाचा इतिहास आहे तो सांगून त्यांचं तेवढं उदाहरण घेऊन पुढे जातो. परंतु पुढच्या काळातले वर्तन जे आहे ते काही सगळं सगळ्या साम्राज्याला एवढ्या निर्माण झालेल्याला संघटितपणे नेतृत्व देईल, काम करेल अशा प्रकारचं नेतृत्व त्यांचं पुढे दिसलं नाही. कर्तृत्व आहे का, तर कर्तृत्व आहे तेच कर्तृत्व सांगावं आपण, पण जे काही भाग आहेत ते सगळे सांगून काही उपयोग नाही. मग नानासाहेब पेशव्यांच्या काही चुका झाल्या नाहीत का, तर झालेच आहेत, त्यांच्याही काही चुका झाल्या असतील. कर्तृत्वाचा भाग सांगून आपण पुढे जायचा प्रयत्न करतो. इतिहासात अंतिमतः स्वराज्याचं साम्राज्य झालं, इंग्रजांना आम्ही रोखलं, त्यांचं राज्य पुढे ढकललं, ही सगळी गोष्ट आहे. त्यामुळे असे ह्यातमध्ये काही भाग आहेत इतिहासामध्ये, एवढं लक्षात घ्या.